अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
भाषा, साहित्य, कला, संस्कृती,
कथा, कविता, समीक्षा, मुलाखती,
विवेचना, आस्वाद, प्रासंगिक लोकधाटी.
अकोला आकाशवाणी केंद्राची साहित्यिक पत्रिका अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा. अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
नमस्कार साहित्य रसिक हो, आज आपण अक्षर यात्रेत जाऊया लोकसाहित्याच्या प्रदेशात आणि ऐकूया शाहीर वसंत मानवटकर यांची प्रकाश वैद्य यांनी घेतलेली मुलाखत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत प्रकाश वैद्य.
नमस्कार मानवटकर साहेब, मुलाखतीच्या दुसऱ्या भागात आपले स्वागत आहे. पूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेले होळीच्या दुसऱ्या दिवशी जे मूर्ख संमेलन, त्यामध्ये दरवर्षी तुम्ही ते मूर्ख संमेलन गाजवलं आणि त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे व्यापारी किंवा आणि जो मोठा वर्ग आहे अकोल्यातला ते पण लोक यायचे आणि त्या संमेलनाला दाद द्यायचे.
हा. मूर्ख, हा. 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 हा.
तर
आदरणीय लंकेश्वर गुरुजी हे नगर परिषदेत होते आणि संमेलनाचे आयोजक आदरणीय स्वर्गवासी रामकिशोर शिवाजी गुरुजी यांचे बंधू नगरपालिकेत होते.
हां,
तर त्यावेळेस ते चहा घ्यायला हॉटेलात बसले लंकेश्वर गुरुजी आणि त्यांचे श्रीवास गुरुजीचे बंधू. तर ते म्हणाले की ये मूर्ख संमेलन बहुत बड़ी उच्च कला है, इसमें बोले बड़े बड़े काका हाथरसी जैसे, हां, तसेच तो आपल्या अकोल्यामध्येही होते, नरेंद्र पुरोहितजी होते, अग्रवालजी आपले आहेतच.
कवी काका हाथरसी.
तो ये बड़े बड़े लोगों का ही है बोले तो, लेकिन बोले इसमें एक बात नहीं है बोले कि जो विनोद होना, होली बुरा मत मानो होली है, उसमें मज़ा आने के लिए कोई लेडीज़ रोल नहीं करता. त्यावेळेस लंकेश्वर गुरुजी म्हणाले की आमच्याकडे एक मुलगा आहे वसंत मानवटकर, तो हे लुगडे बिगडे नेसून हे करतो. मग त्यांनी मला तिथे पाचारण केलं. मग पाचारण केलं तेव्हा ओपन थिएटरमध्ये, खुले नाट्यगृहामध्ये तो मूर्ख संमेलनाचा कार्यक्रम. मग त्या कार्यक्रमाला त्यावेळेस आदरणीय बाजीरावजी पाटील, रत्न पारखी गुरुजी, देवरावजी लोटे, मोठे मोठे कलावंत. मग ते म्हणत या पोराला करून टाका. आता मी त्या ठिकाणी मग आम्ही नंतर करू म्हणाले. मग म्हणाले ठीक आहे, यांचं करून टाका. तर त्यांना वाटलं पोरगा आहे नवीन, लुगडं नेसून आला, पारधींचं सोंग घेऊन आला, गटोळं हातात काढीन, करेल दहा पंधरा मिनिट. पण माझा ॲटम असा, पुत्र झाली आट संसाराचा आला वीट, असं बाई ठाऊक असतं, असं बाई ठाऊक असतं, तर म्या लगीन केलं नसतं. पहिला झाला लेक. मग आता त्यांना वाटलं लवकर करेल हा प्रोग्राम, आणि माझा आठ लेकरायचा संसार. पहिला झाला लेक तवा होतो आम्ही बिनधोक, दुसरं झालं बाळ घडी घडी म्या केले लाड, तिसरी झाली पोर आम्हा आनंद होई और, मग चौथी झाली पोर मग जीवाले आमच्या घोर. माझा सातीर बाजार म्हणतो, बोंद्रे जीवाले घोर कसा लागला? अरे जलमल्याबरोबर हे हेकनी आणि हिच्या संग लग्न कोण करीन? हे आजकालचे पोरं तर हुंडा मागतात. हुंडा नाही हो, हुंडा हुंडा. असं ते कॉमेडी लोक तल्लीन झाले, खुश झाले. मग ह्या आठ लेकराचा संसार, मुलगा होई पाचवा, आली बिमारी लागली धवा. म्हणजे चिंतासे चतुराई घटे दुखसे घटे शरीर, पापसे लक्ष्मी घटे कै गए दास कबीर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तीन गुरु, भगवान गौतम बुद्ध, महात्मा फुले, महात्मा कबीर. तर त्यांनी कबीरांचं मग मी ते सांगितलं की चिंताशी चतुराई घटे दुखसे घटे शरीर, पापसे लक्ष्मी घटे काय बघ दास कबीर. मग मुलाचा नंबर सहा, तोंड नवऱ्याचं सुकलं पहा. मग सातवं झालं मुलं, आमची पेटत नाही चुलं. मग महंगाई महंगाई, मग त्याच्यातही कॉमेडी. महंगाई से तंग आकर मैंने अंधे भिखारी की कटोरी से अठन्नी उठाई और फिर उसको पूछा क्यों कैसी तबीयत है भाई? तो वो बोला अच्छे अच्छों का ईमान बिगड़ने लगा है, अठन्नी रख दो अब मुझे दिखने लगा है. असा विनोदी कार्यक्रम एवढा चालला. मग माझा पूर्ण कार्यक्रम झाल्यावर लोक उठायला लागले. लक्ष्मणसिंह जाजुरिया आयोजक होते, ते म्हणाले अरे भाई ये प्रोग्राम और भी अगले साल भी होगा, लेकिन कुछ बड़े बड़े अपने व्यक्ति रह गए हैं, उनको भी सुन के जाओ. मग लोक पुन्हा बसले. आणि नंतर माझे आदरणीय बाजीरावजी पाटील, देवरावजी लोटे, नरेंद्र पुरोहितजी, रामेश्वरलाल अग्रवालजी, प्रभुदयाल शर्माजी यांचे सर्वांचे आयटम झाले.
त्या कार्यक्रमाला तुम्हाला खूप म्हणजे उपस्थित असलेले सर्व लोकांची खूप दाद मिळाली तुम्हाला.
हा दा आणि मुख्य म्हणजे त्या मूर्ख संमेलनात पूर्वी स्त्रिया येत नसत, पण जेव्हा मी हा हे बोंद्री पारधींचं हे सुरू केलं तर माझ्या माता भगिनी युवक युवती, सर्व क्षेत्रातील सुशिक्षित प्रतिष्ठित व्यापारी वगैरे उद्योग आणि आपल्या तो रामदास पेठेतील वगैरे सुशिक्षित वर्ग यायला लागला आणि माझं कौतुक करायला लागला.
आणि एक सरकारचं पण एक योजना होती कुटुंब कल्याण, ते पण तुम्ही त्या निमित्ताने समाजाला सांगितलं की कमी मुलं असेल तर तुम्ही चांगलं त्यांचं संगोपन करू शकता, हाही संदेश दिला तुम्ही.
हां, तिचं ते त्या त्या निमित्तानं हा तेही सांगितलं. हां, चांगलं त्यांचं हे. हां, आता मला हां मला ते बोलण्याचा अधिकार, कारण की मी अविवाहित आहे, त्यामुळे मग त्यामुळे म मी काही असा घोर ठेवलाच नाही मागे.
हां,
<laughs> त्यामुळे मला माझं मान्य करायचे ते. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, खुद करो बाद में लोगों को बोलो, असं ते.
बरोबर. देशहितासाठी तुम्ही खूप चांगले चांगले काम केलेले आहे.
धन्यवाद सर.
त्यानंतर केजाजी बुवा केरूजी बुवा गायकवाड जलशात केव्हापासून तुम्ही त्या कार्य करत आहात आणि त्याचाही थोडासा अनुभव आमच्या श्रोत्यांना सांगा तुम्ही.
वेळ फार हां हां विष्णू प्रभाकर हे दिल्लीचे फार मोठे साहित्यिक, ज्यांना राष्ट्रपती हिंदी साहित्यामध्ये विष्णू प्रभाकर.
हिंदी साहित्यामध्ये. हां,
मग त्यांनी नवप्रभात नाटक लिहिलं. नवप्रभात म्हणजे सम्राट अशोकाच्या जीवनात आली. कलिंगचं युद्ध झालं, रक्तपात पाहून त्यांनी तो त्याग केला आणि भगवान बुद्धाला सम्राट अशोक शरण गेले. त्याच्यावर त्यांनी नवप्रभात नाटक लिहिलं. त्याचं मराठी रूपांतर आदरणीय आचार्य दीनबंधू शेगावकर गुरुजी भीमनगरचे यांनी ते अशोक विजय म्हणून नाटक लिहिलं. त्याचे संवाद एक एक दीड दीड पानाचे. आणि संघमित्रा ही सम्राट अशोकांची मुलगी, तिचं प्रेम कलिंग कुमारावर, म्हणजे ज्या कलिंगशी युद्ध. मग हा रो हे रोल हे नाटक कोण बसवेल? गुरुजींनी औरंगाबाद, नागपूर इकडे तिकडे लोकांना कळवलं की मी वा हे अशोक विजय नाटक लिहिलं, बसवा. लोक बसवत नव्हते. फक्त अन्वी मिर्झापूरला त्या काळामध्ये वानखडे म्हणून होते, त्यांनी ते नाटक अन्वी मिर्झापूरला बसवलं. आणि गुरुजींनी आम्हाला म्हटलं, त्यावेळेस माझे मित्र बुद्धवासी अरविंद वासनिक होते, सुखदेव बडगे होते, पांडुरंग दुपारे होते, एकनाथ कावरे होते, चंचलनाथ ओवाळ होता, प्रल्हाद बनकर होता, एक बागुल म्हणून होते. आणि सम्राट अशोकाचं रोल ज्याचे दीड दीड दोन दोन पानाचे संवाद, एक मिल कामगार सज्जन रामटेके म्हणून मिलातला होता, कमी शिकलेला, त्यांनी तो तो रोल केला सम्राट अशोक. आणि संघमित्रेच्या याची जबाबदारी माझ्यावर मिळाली. मग ती त्यातली जी गाणी होती ती मला गुरुजींनी चाल वगैरे आचार्य दीनबंधू गुरुजींनी सांगितले. मग ते नाटक मी ते बसवलं. आई तुझ्या अंगणात भडके जगनाशाची ज्वाला, हे असं गाणं म्हटलं. मग केरूजी बुवांनी ऐकलं आणि मग त्यांनी म्हटलं, अरे हा पोरगा मानवटकरांचा बरा गातो. मग त्यांनी मला जलशात घेतलं.
म्हणजे त्यावेळेस ऐतिहासिक नाटकं होते आणि त्याचं एक एक दीड दीड पान तुम्ही जे सांगत आहात ते पाठांतर करणे, रोल जो म्हणतो मुख्य रोल, म्हणजे खूप कठीण काम होतं.
हां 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 हो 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 हां हां हां
प्रॉम्प्टिंग असायची मागून, परंतु तुमचं पाठांतर आणि त्याचं सादरीकरण या दोन्ही गोष्टी तुम्हाला पूर्ण एकाग्रतेनं म्हणा किंवा हे प्रॅक्टिस त्याची आठ आठ दहा दहा दिवस एक एक महिना प्रॅक्टिस करायची, असे दिग्गज लोक त्या नाटकाला हजर असायचे, त्याच्यामुळे तुम्हाला त्यावेळेस लोकांसमोर आणलं तुम्ही ते.
हा. हो. अगदी. हो. त्यावेळेस हा त्यावेळेस स्वर्गवासी डॉक्टर रहाटे साहेब यांनी आम्हाला खूप कोऑपरेशन दिलं. आणि मग तो मी नव्हेच सारखं मोठं नाटक प्रत्यक्ष रेल्वे इन्स्टिट्यूटमध्ये प्रभाकर पणशीकर सादर करायला आले होते, त्यावेळेस पाहिलं होतं आम्ही.
हां.
मग आम्ही ठरवलं, आदरणीय लंकेश्वर गुरुजी म्हणाले की आपण तो मी नव्हेच करूया. मग ही चर्चा सगळी शहरात झाली, अरे एवढं मोठं नाटक, फिरता रंगमंच, कसं काय शक्य आहे. पण आदरणीय चांदूरकर ताई, चांदूरकर भगिनी, हा त्यावेळेस ते प्रसिद्ध वकील चांदूरकर अकोल्याचे कोर्टाचे, त्यांच्या ज्या कन्या होत्या त्या त्यांनी आम्हाला पाठबळ दिलं की तुम्हाला जे काही प्रॉपर्टी लागेल नाटकाकरता, तो मी नव्हेच नाटकात कोर्ट सीन फार आहे, तो लखोबा लोखंडे किती बायांना फसवतो. मग त्यात मला सुनंदा दातारचा रोल मला त्यामध्ये तो मी नव्हेचमध्ये, हे एवढं मोठं नाटक आम्ही एक एक त्या काळात बसवलेलं आहे. आणि सर्व मिलमजूर, स्टेशनात काम करणारे, हातगाडी ओढणारे, रिक्षा चालवणारे लोक घेऊन आम्ही तो कार्यक्रम केला.
समन्वय असा सगळ्यांना सांगून त्यांना ते पण आपण काम करायचं, सगळ्यांना त्या पात्रासाठी तयार करायचं, त्याच्यानंतर त्यांच्याकडून पाठांतर करून घेणे आणि नंतर ते नाटक स्टेजवर जेव्हा होते तेव्हा जी दाद मिळायची तुम्हाला, तेव्हा तुम्हाला तुमचा आनंद गगनात मावत नसेल.
तयार करायचं घ्यायचं. हा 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 तर हा तर ते मोठी मजाही यायची त्यावेळी.
हां.
एक आगे म्हणून होते, त्यांना आम्ही गंगूबाई घोटाळेचा रोल दिला त्या नाटकात. मग आचार्य अत्रेंचं नाटक, त्यांचं लिखाण त्यांनी कंसात लिहिलं होतं फोन दारावर ठेवून. आता म्हणजे ते फोन दारावर ते ॲक्शनमध्ये करावं लागते, पण आम्ही ज्याला रोल दिला त्यांनी तेही पाठ केलं आणि तो तेही बोलत असे फोन दारावर ठेवून.
हां.
<laughs> असे विनोदी प्रसंग तुम्ही फार सुंदर सर प्रश्न करता, त्याच्यामुळे हे मला आठवते ते.
आणि मी एक नाटकामधला मधला एक उतारा असा आहे पात्र, तर ते पण जसं नाटकाची प्रॅक्टिस घेतो ना आपण, तर ते नाटकच असं होतं की त्या नाटकाची प्रॅक्टिस घेताना जो दिग्दर्शक आहे त्याला कसा त्रास होतो, तर ते नाटकामध्ये असं होतं टिंब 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 स्वल्पविराम, हां, तर तो जो पात्र आहे असं मन म्हणायचं तर तो बरोबर तसंच म्हणायचा.
हा हा हो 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 वा क्या हो हां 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 हो
तुम्हीच मला असं म्हणायला सांगितलं टिंब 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 स्वल्पविराम, अरे म्हणे टिंब म्हणजे टिंब टिंब म्हणजे थांबून जा, थोडा पॉज घे आणि नंतर स्वल्पविराम म्हणजे थोडा वेळ थांब, असं तसं सांगायचे त्याला.
वा वा हा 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 हा
पण तो परत तेच करायचा, मग दुसरी चूक काहीतरी करायचा. असं ते एक नाटक मी म्हणजे ते वाचलेलं आहे.
हा
तर दिग्दर्शक जो आहे नाटकाचा त्याला कधी कधी म्हणजे असं सांगताना पण एक असं म्हणजे आनंद होतो, कधी कधी तो असा चिडलेला असतो आणि नंतर असं काहीतरी जसं तुम्ही आता फोनचं सांगितलं तसं काही झालं की श्रोते म्हणजे जे पाहणारे उपस्थित आहेत ते तर हसतातच, पण तो दिग्दर्शकही तो पण हसतो दिग्दर्शक.
हा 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 हसतातच हसताच तोच पण मला सांगायचं काय ना हा करतो काय.
<laughs>
हा करेक्ट सर, फार सुंदर.
चला, चांगला प्रसंग सांगितला तुम्ही.
हा
त्यानंतर आपण येऊया विजयादशमीचा जो सोहळा आहे, जो अकोल्यात खूप दरवर्षी असतो तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकरांची तो कार्यक्रमाचं आयोजन असते ते तिथे, तर त्या कार्यक्रमाला तुम्ही स्वागतगीत पण गाता असंही आहे, तर त्याचं काहीतरी एक सांगा आम्हाला.
हा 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 श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर एवढ्या कमी वयामध्ये नाशिक ते मुंबई लाँग मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी साली काढला. त्यामध्ये अकोला जिल्ह्याचा सिंहाचा वाटा, पूर्वी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या काळापासूनच अकोला जिल्ह्याचा सिंहाचा वाटा आहे आंबेडकरी चळवळीमध्ये. तर मग त्या नाशिक ते मुंबई आठ दिवसाचा तो प्रवास होता त्या ठिकाणी. तर प्रत्येक ठिकाणी मग इगतपुरी, देवलाली वगैरे, कुर्ला वगैरे या ठिकाणी स्वतः पायी आमच्यासोबत सध्या बाळासाहेब आंबेडकर चालायचे. अकोला जिल्ह्यातले जे त्या काळातले मान्यवर नेता ते देखील चालायचे. बी ला आदरणीय लंकेश्वर गुरुजी होते, बी आर शिरसाट होते, भाऊसाहेब इंगळे होते, गुणवंतराव पाटील होते, ते पंढरीजी महाजन होते. तर हे सर्व लोक मग तिथे तिथे आम्ही थांबायचो. मग त्या ठिकाणी कार्यक्रम, नांदखेडचे एक पोवाडा गाणारे, खंडाळ्याचे सदाशिवराव पानपाटील आणि मी, आम्ही तिघही जणं मग कार्यक्रम त्या ठिकाणी. मग त्याच वेळेस मग मी तिथे ते गाणं सुरू के सुरू केलं, स्वागतगीत त्या ठिकाणी.
स्वागतगीत गायला,
रंग हा भुरा भुरा ऐनकी डोळा, रूप जणू भीमाचं झालं या गोळा, आले किती गेले किती असा परंतु आम्ही नेता मानिला भीमरायाचा नातू. हे गीत मग त्या तिथून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांच्या जिल्हा जिल्ह्यात लोकांच्या मुखोद्गत झालं आणि हे गीत हे करा स्वागत हे ते प्रसिद्धी त्र्याऐंशी मग त्र्याऐंशी ते मग दोन हजार तेरापर्यंत मी सदोतीस स्वागत गीतं नॉनस्टॉप दरवर्षी मग सदोतीस स्वागत गीतं आले.
स्वागतगीत प्रसिद्ध झालं. दरवर्षीच तुम्ही
ते याबद्दल मीराताईंनी, श्रद्धेय महाउपासिका ममता सागर मीराताई आंबेडकरांनी म्हटलं की एका नेत्याचे एका स्टेजवर एवढे स्वागत गीत गाणं हा एक चमत्कारच आहे. आम्हाला आंबेडकरी घराण्याचा आशीर्वाद मिळालेला आहे.
लोककलावंत आहात, परंतु तुम्ही तुंबडी गीत, लोकगीत आणि नंतर तुमची वाटचाल सुरू झाली ती चित्रपटामध्ये, तर कुठल्या कुठल्या चित्रपटामध्ये तुम्ही काम केलेलं आहे त्याचं पण आमच्या श्रोत्यांना थोडं सांगा.
हां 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 त्यात काय की डेब्यू चित्रपट ज्यावेळेस आता मी आदरणीय तुकारामजी बिरकड यांना श्रद्धांजली अर्पण करतो, निलेश जळमकरांनी आणि बिडकर सरांनी तो डेब्यू चित्रपट वगैरे हा हाती घेतला तयार करायला. मग गाडगे महाराज त्या काळात at that time ladies was not allowed on the stage. तिकडे बालगंधर्व लुगडं नेसायचे, स्त्रियांना मनाई होती. मग त्यावेळेस गाडगे महाराज ज्यावेळेस कीर्तन करायचे त्या कीर्तनात ते भारूड करायचे. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सासू माझी किरकिर करते लवकर ने ग तिला, सासरा माझा बाजारी गेला तिकडंच खपवी त्याला, असं ते कॉमेडी भारूड. गाडगे महाराज गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला ह्या हे जे कीर्तन सुरू करायचे त्या कीर्तनात भारूड करायचे. त्यावेळेस लेडीज अलाउड नव्हती स्टेजवर, म्हणून ते माणसालाच लुगडं नेसवायचे. मग या डेब्यू चित्रपटात तो काळ दाखवण्याकरता निलेश जळमकरांनी मग हा रोल कोण करेल, मग मी ह्या मूर्ख संमेलनामध्ये स्त्री पार्टात फेमस होतोच. मग दादा वसंत मानवटकरला बोलवा, ते हे व्यवस्थित करतील. मग
विदर्भातले बालगंधर्व तुम्ही.
धन्यवाद सर, आभारी आहे आपला. आकाशवाणीतर्फे फार माझा हा मान मरातब सन्मान आहे. तर मग मोहन जोशी यांच्या हे स्वतः त्यावेळेस म्हणजे सुरुवात देवकीनंदन गोपालात डॉक्टर श्रीराम लागू होते. त्यानंतर डेब्यूमध्ये आद आदरणीय अखिल भारतीय नाट्य मंडळाचे अध्यक्ष आदरणीय मोहन जोशी यांनी तो रोल केला गाडगे महाराजांचा. मग टोंगलाबादला शूटिंग होती, मग मी गेलो टोंगलाबादला. गेल्यानंतर त्यांच्या बाजूला मग सर्वच कलावंत बसले होते, मी बसलो. मग मला नि जळमकर सरांनी म्हटलं, मानवटकर तयार व्हा, आता तुमचं शूटिंग स्टेजवर सुरू होईल.
सुरू होत
मग मी गेलो आणि मग ते केसावडीन, ते मेकअप आणि ते लिपस्टिक आणि ते काजळ आणि ते लुगडं, ते ब्लाऊज आणि ते मग पुन्हा येऊन त्यांच्याच बाजूला बसलो मोहन जोशींच्या. तर त्यांनी खुर्ची बाजूला घेतली आणि विचार निलेश जळमकरांना विचारलं, या या महिला कोण? निलेश जळमकर म्हणत, दादा मानावं लागेल तुम्हाला म्हणे. अहो म्हणे म्हणे तुम्ही त्यांच्या शेजारी बसले होते तरी ओळखलं नाही म्हणे त्यांनी.
हुबेहूब.
ते विचारून राहिले म्हणे की तुम्ही ह्या महिला कोण? <laughs> असे विनोदी प्रसंग मोठ्या मोठ्या लोकांशी. फार सुंदर मोहन जोशी अतिशय सर्व कलावंतांना घेऊन चालणारे स्टेजवर, फार सुंदर कलावंत महाराष्ट्रात.
यानंतर आकाशवाणी अकोल्यामध्ये पण तुम्ही भरपूर लोकसंगीताचे कार्यक्रम घेतले आहेत, तो तुमचा एक अनुभव कसा होता?
हा
कारण आकाशवाणीला आता नव्वद वर्ष पूर्ण होत आहे, त्या निमित्ताने आम्ही तुम्हाला हा प्रश्न विचारतो की आकाशवाणीमध्ये पण तुम्ही लोकसंगीत, लोकगीतं किंवा आणखी कुठला काही कार्यक्रम असेल तर त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचे, तर तो एक तुमचा प्रसंग सांगा काही असेल.
हा हा सर्वप्रथम आकाशवाणी अकोल्यांची जी सुरू झाली तर मी मी फार त्यांचा आभारी आहे आणि त्यांच्या मनाच्या मोठेपणाचं निस निसंशयने प्रशंसा प्रशंसा करायला पाहिजे की स्थानिक कलावंतांना आधी घ्या म्हणून. त्यावेळेस ते खोब्रागडेजी, उमर साहेब, नवघरे साहेब, दळवी साहेब हे यांनी सर्वांनी ठरवलं की सा स्थानिक कलावंतांना. मग मला त्या काळामध्ये जरी म्हणजे निधी कमी भेटत असे, त्यामुळे अल्प जरी मानधन होता तरी आम्हाला भरपूर प्रत्येक मग स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम असो, प्रजासत्ताक दिनाचा असो, महापुरुषांच्या जयंत्या असोत, पुण्यतिथी असोत, कुठ प्रसंगानुरूप प्रत्येक वेळीस आम्हाला पत्र आणि ते प्रमाणपत्र, अनेक कलावंतांच्या मानधनामध्ये आकाशवाणीच्या प्रमाणपत्राचा सिंहाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे. तर ते त्यावेळेस मग मी मला मग नंतर नागपूरला सेमिनार हिलवर दूरदर्शन सुरू झालं. मग इथून मला नागपूरला तुंबडी गायन, यवतमाळला जी आकाशवाणी झाली, नागपूरला झाली, तिथेही ते सादर करायचे. मग त्या दूरदर्शनच्या ठिकाणी मला तिथे कार्यक्रम करायला सेमिनार हिलवर ऑडिओ व्हिडिओ शूटिंग आकाशवाणीने करून प्रत्यक्ष, पण त्याच्या वेळेस दिवसापर्यंतच यायच्या, नवीन नवीन असल्या कारणाने. पण हा परंतु महाराष्ट्रामध्ये अकोला आकाशवाणीने मला प्रसिद्ध करण्यात आणि माझ्या कारकिर्दीला उजाळा देण्यामध्ये जो सिंहाचा वाटा आहे आकाशवाणीचाच आहे.
मीडियम वेव्ह होते ते. आकाशवाणी
अकोला
आकाशवाणी अकोल्याने तुम्हाला एक, अकोला जिल्ह्यामध्ये त्यावेळेस जे लोकसंगीत कार्यक्रम असेल लोक त्यांनी तुम्हाला एक प्रसिद्धी दिली.
हा हा प्रसिद्धी दिली. आणि मग संचासहित यायचे स्टुडिओमधून सर्व रेकॉर्डिंगचे सामान वगैरे घेऊन तिथे यायचे. ऑन the spot live म्हणतात ना त्याला, ते हा. मग आता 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 स्टुडिओत बसला आहे मी, लाईव्ह प्रोग्राम देखील आकाशवाणीने हे केलेले आहेत. हा उद्घाटन,
कुठलं उद्घाटन असेल किंवा आणखी काही कार्यक्रम असेल तर त्यावेळेस तुम्हाला लाईव्ह
हा हा स्वागतगीतं वगैरे न कुठले बऱ्याच ठिकाणी मी नवीन हे सुरू केलेलं आहे. प्रथम मलाच ठेवायचे. पी के व्ही असो, जिल्हा परिषदेचे प्रोग्राम असोत, समाज कल्याणचे असोत, कलेक्टर ऑफिसचे असोत आणि माहिती जिल्हा माहिती कार्यालयाचे, तर आकाशवाणीने त्या ठिकाणी येऊन त्याचं रेकॉर्डिंग केलं आणि प्रसिद्धी केली.
जिल्हा माहिती कार्यालय रेकॉर्डिंग केलं.
शेवटी मी सर आकाशवाणीचे आभार मानतो आणि शेवटी जाता जाता सर्व माझ्या चाहते बंधू भगिनी, अकोलाच नव्हे संपूर्ण विदर्भ महाराष्ट्रातल्या चाहणाऱ्यांचे मी आरोग्य, त्यांचे दीर्घायुष्य, त्यांचे शुभचिंतन लाभतो. आणि शेवटी येड मन होतं कुणावर जडलं, येड मन होतं कुणावर जडलं, म्हातारपणी हे सारं कळलं, निघून या गेली ती जवानीची वेळ, बघतच राहता खेळू नका खेळ, के केस होते काळ, रूप ही रूपाळ, पण मन पाखरू हे भलतीकडं उडलं, मन पाखरू हे भलतीकडं उडलं, म्हातारपणी हे सारं कळलं. आकाशवाणीचं संपूर्ण संच, बंधू आणि भगिनी कर्मचारी, या तंत्रज्ञ, निवेदक, निदेशक या सर्वांचे आणि माझे श्रोतगण, बंधू भगिनी, माझे चाहणाऱ्यांचे, माझे गुरुजनांचे, आता गुज नुकतीच गुरुपौर्णिमाही झाली, सर्वांचे आभार मानतो. जय भारत, जय महाराष्ट्र.
आकाशवाणीच्या अकोला स्टुडिओमध्ये येऊन आपण जो म्हणजे तुमची जी प्रगती होत गेली, बालकलावंत ते दूरदर्शन आणि त्यानंतर चित्रपट कलावंत, हा सर्व जो प्रवास आहे, आपले खूप खूप आभार.
हा चित्र
आकाशवाणीच्या अकोला केंद्रातर्फे आपले मी आभार व्यक्त करतो.
मी आभार मानतो. धन्यवाद.
लख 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 लखा लख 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 लखा.
लख लखा लख लखा लख लखा लखा लख लखा लख लखा लख लखा लखा.
बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भर द्या ना, तुंबडी भर द्या ना, तुम्ही तुंबडी भर द्या ना.
बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भर देना, तुंबडी भर देना, आता तुंबडी भर देना.
बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भर द्या ना, तुंबडी भर द्या ना, तुम्ही लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
तुंबडीची घाई वांगी आली लई, तुंबडीची घाई वांगी आली लई, फोडणीला त्याला नाही कशी करू बाई, आता लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
नाक नाही नथीला न भोकपाडा भीतीला, नाक नाही नथीला न भोकपाडा भीतीला, काही करू गतीला, लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
बसायला तुम्हाला मेनाची गाडी, गाडी वढायला मुंगळ्याची जोडी. बसायला तुम्हाला मेनाची गाडी, गाडी वढायला मुंगळ्याची जोडी. तुम्ही गाडी खाली बसा, पोरं बांधा खांबाला, कुत्री घ्या काकाला आणि लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
कोल्हापूरची हळद सासू झाली बाळत, साताऱ्याचं वांगण पोर झालं पांग. चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई, आता लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
आबुराव बाबूराव लग्नाला चला, हे भीमराव श्यामराव लग्नाला चला, अण्णा साहेब तात्या साहेब लग्नाला चला, रंगूबाई गंगूबाई लग्नाला चला, गुणाबाई सोनाबाई घरचं काम सोडा, गुणाबाई सोनाबाई घरचं काम सोडा, आणि हौसाबाई तुम्ही आता तपकीर वडा, लग्नाला चला के.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
इकडे काही जेवायचं नाही, तिकडे काही खायचं नाही, हात बांधून जेवायचं, तोंड बांधून खायचं, जेवल्याशिवाय नाही राहायचं, चाळणीनं पाणी प्यायचं, लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
नवरा आला येशी पाशी, नवरी झाली दुरशी. नवरा आला येशी पाशी, नवरी झाली दुरशी, कौरवली भोकडवाशी भो.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला. लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला. लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला. लग्नाला चला आता लग्नाला चला.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा हा डोंगर रे, आडवा हा डोंगर हे, आडवा हा डोंगर तयाला माझा नमस्कार हे. हा
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अग ग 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 अग ग ग ग. देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू? अग दादा दादा दादा, अग बया बया बया, अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
महाराज महाराज काय झालं काय एकाएकी?
काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालिला.
अरे अरे महाराज, अगं आई ग महाराज, महाराज.
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अगा गा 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 ग. देवा रे देवा, आता काय मी करू? अगा गा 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 गा, I I I I, अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. मनुष्य इंगळी अति दारुण.
हा हा म्हणजे अति दारुण.
दारूचा आणि इंगळीचा काही संबंध आहे? दारुण म्हणजे भयंकर,
हा भयंकर म्हणजे तो अभ्यंकर का?
अभ्यंकरचाही संबंध नाही. अभ्यंकर नव्हे, भयंकर म्हणजे अति भयंकर, खूप भयंकर, मांदाळ भयंकर,
अति भयंकर म्हणजे आणि खूप भयंकर म्हणजे आणि मांदाळ भयंकर म्हणजे
तुझं दात पाडल्यावर जेवढा त्रास होईल तेवढं भयंकर.
बापरे.
मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तीन.
तिनं म्हणजे त्या खालच्या आळीतल्या गंगीनं, मग त्या रंगीनं,
ए गंगीचा इथं काय संबंध? कोणाचाही संबंध नाही. तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
त्या इंगळीनं.
हा मोठा विंचू,
महाराज इंगळी म्हणजे मोठा विंचू, अंदाजे केवढा विंचू?
तुझ्या एवढा.
हो बाप.
मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तिनन, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अगा गा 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 ग.
महाराज महाराज.
देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुठं मी जाऊ? अगा या आयो, अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
श्रोते हो, अक्षरयात्रा या कार्यक्रमात आपण ऐकत होतात शाहीर वसंत मानवटकर यांची प्रकाश वैद्य यांनी घेतलेली मुलाखत. सादर करते होते प्रकाश वैद्य.
अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
भाषा, साहित्य, कला, संस्कृती,
कथा, कविता, समीक्षा, मुलाखती,
विवेचना, आस्वाद, प्रासंगिक लोकधाटी.
अकोला आकाशवाणी केंद्राची साहित्यिक पत्रिका अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा. अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.